महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जिंतूर परभणी. आज वडी, तालुका जिंतूर येथे शासनामार्फत गाळ उपसा सुरू झालेला असून धरणलेला आहे. वडीगावचे सरपंच प्रकाशराव पवार यांच्या हस्ते या कामाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी पोलीस पाटील संजय पवार, प्राचार्य गणेश पवार, रमेशराव पवार, ज्ञानेश्वर पवार, महादेवराव पवार, सिद्धेश्वर पवार, सुनील पवार, राजीभाऊ गायकवाड, विष्णू गायकवाड, अनिल पवार, लोकश्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार, शेख सगीर, शेख वसीम सय्यद, सत्तार भागवत पवार व इतर गावकऱ्यांची उपस्थिती होती. लोकश्रेय मित्रमंडळ या एजन्सीचे अध्यक्ष सलीम इनामदार यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दूरदृष्टिकोनातून गाळयुक्त शिवारामधून गाळ मुक्त करून जलशिवाराचे पुनर्जीवन होत असल्याने व शेतकरी बांधवांना या गाळाचं पीक घेण्यासाठी लाभ व्हावा या हेतूने जलसंधारण मार्फत कामे करून घेण्याची या योजनेची गावागावात स्वागत होत असल्याने मुख्यमंत्री शिंदे एक नंबर असल्याचे सलीम इनामदार यांनी सांगत सरपंच, पोलीस पाटील व प्राचार्य यांच्या समुचित भाषणे झाले. मान्यवरांना सलीम इनामदार यांच्या हस्ते पुष्पहाराने स्वागत करण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विशाल गायकवाड, जिंतूर, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.